पशुवैद्यकीय रोगनिदान प्रयोगशाळा नारायणगावच्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी डॉक्टर Sanjay Kashinath Kumkar, सेवानिवृत्त जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, अहिल्यानगर जिल्हा, आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण विषय असा निवडलेला आहे की आपली गाय गाभण का राहत नाही. तर गाभण न राहण्याची अनेक कारणं आहे. आपण येणाऱ्या पुढच्या वेगवेगळ्या पॉडकास्टमध्ये आपण जे जे काही कारण आहेत प्रत्येकावर आपण चर्चा करणार आहोत. आज आपण जी चर्चा करणार आहोत हा थोडासा दुर्लक्षित किंवा अजाणतेपणे लक्ष दिलं जात नाही असा एक रोग आहे. त्याचं नाव आहे इन्फेक्शियस बोवाइन रायनोट्राकायटिस. हा गोठ्यामध्ये जर आला तर ह्यानी मरतुकीचं प्रमाण नाही, पण आर्थिक नुकसान म्हणजे गाय गाभण न राहणे, गर्भपात होणे अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर हा जो आजार आहे हा व्हायरसनी होणारा आजार आहे, व्हायरल डिसीज आहे. हा बोवाइन हर्पिस व्हायरस नावाचा व्हायरस आहे. युरोपियन देशामध्ये हा पूर्णपणे याचं निर्मूलन झालेलं आहे. त्यामुळे याचं महत्त्व असं आहे की आपल्या इथलं जे दूध आहे, दुधाचे पदार्थ आहे, हे जर युरोपमध्ये निर्यात करायचे झाले आणि तो जर व्हायरस त्याच्यामध्ये सापडला तर पूर्ण बॅचच्या बॅच रिजेक्ट होते. त्यामुळे हे त्या दृष्टीने पण याचं महत्त्व आहे. तर हा गोठ्यामध्ये येतो पण तो आपल्या लक्षातही येत नाही, कारण याची लक्षणं अशी असतात की जनावराला ताप येतो तीव्र स्वरूपात, 106 107 पर्यंत ताप येतो, जनावर निस्तेज होतं. त्याचे जे म्युकस मेम्ब्रेन आहे म्हणजे डोळ्याचे म्युकस मेम्ब्रेन, तोंडाचे, नाकाचे, हे अतिशय लालसर होतात, डोळे लाल होतात, नाकातून सतत पाणी वाहतं आणि थोड्या प्रमाणात ठसकणे वगैरे अशी लक्षणं दिसतात आणि ॲबॉर्शन्स म्हणजे गर्भपात होतात याच्यामध्ये. सर्वच जनावरांमध्ये नाही पण काही जनावरांमध्ये गर्भपात होतात. दुसरं याच्यामध्ये जे लक्षण दिसतं ते इन्फेक्शियस पॉश्चुरल व्हल्वोव्हजायनायटिस, म्हणजे ह्या ज्या गायी आहेत ह्याचा जो निर्णाचा भाग आहे तो सुजतो आणि तुम्ही जर योनी मार्ग त्याचा उघडून पाहिला तर त्याच्यामध्ये असे लालसर पुरळ येतात आणि ते नंतर थोडेसे पिवळसर होतात आणि त्याच्यामधून मग पुवासारखा डिस्चार्ज यायला सुरुवात होतो.
तर हे साधारणतः ह्या आजाराचा जो आपण गाय आजारी पडली म्हणून ट्रीटमेंट करतो, बरीचशी तिव्यासारखी लक्षणं याची दिसतात आणि 2-3 दिवस अँटीबायोटिक ट्रीटमेंट वगैरे केली की गाय बरी होते. परंतु याच्यामध्ये जे गर्भाशयाचं जे नुकसान झालेलं असतं त्यामुळे ते पुढे गाय गाभण राहायला प्रॉब्लेम करते किंवा वारंवार उलटणे वगैरे अशी लक्षणं दिसू शकतात. आता याचा प्रसार कसा होतो? एकदा लागण झाली की गोठ्यामध्ये एखाद्या जनावराला आलं की बाकी जनावरांना पण थोडीफार लागण त्याची होत जाते, डायरेक्ट कॉन्टॅक्टने होते. नंतर तुम्ही एखाद्या जनावराचं जर राहिलेला चारा असतो त्याने खाल्ला नाही म्हणून उचलून दुसऱ्या जनावराला टाकला, त्याच्यातून लागण होते. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, याचा जो प्रसार होतो तो जो इन्फेक्टेड सिमेन आहे, म्हणजे आपण गाय लावताना ज्या कांड्या भरवतो त्याच्यामध्ये जर वळूमार्फत हा व्हायरस आलेला असेल तर त्याची लागण त्या गायीला त्वरित होऊ शकते. दुसरी गोष्ट, काही लोक एम्ब्रियो ट्रान्सफर करतात, त्याच्यामध्ये सुद्धा जरी हा व्हायरस आला तरी सुद्धा गोठ्यामध्ये लागण होऊ शकते. दुसरी गोष्ट, मानवी संपर्क, म्हणजे समजा बुवा एखाद्या गोठ्यामध्ये लागण झाली आणि तो तिथल्या गोठ्यातला माणूस दुसऱ्या गोठ्यामध्ये गेला, तिथे पण लागण होऊ शकते. हवेतून सुद्धा याचा संसर्ग होऊ शकतो. तर आता याला निदान काय करायचं, निदान कसं करायचं? तर याला निदान करण्यासाठी रक्त तपासणी ही महत्त्वाची आहे. रक्ताची तपासणी करून त्याचे एलायझा वगैरे ज्या टेस्ट आहेत त्या प्रयोगशाळेमध्ये केलं तर आपल्याला याचं खात्रीशीर निदान करता येतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर गाय भरवताना जर व्यवस्थित पाहिलं तर तो जो योनी मार्ग आहे त्याच्यामध्ये पुरळ आलेले असतात, लालसरपणा आलेला असतो. तर हे जर असं डिटेक्ट झालं तर ताबडतोब रक्त तपासणी जर केली तर ह्याची निदान होऊ शकते आणि त्याच्यावर काही प्रतिबंधक उपचार पण करता येते. याची लस सुद्धा उपलब्ध आहे. हे बोविशिल्ड IBR म्हणून झोयटिस कंपनीची लस येते. दुसरी गोष्ट, रक्षा IBR म्हणून रक्षा कंपनीची इंडियन इम्युनॉलॉजिकलची लस येते. नुकतीच IVRI सारखी जी सरकारी संस्था आहे ही सुद्धा याच्यावर लस बनवलेली आहे, ती पण बाजारामध्ये आहे. तर अशा प्रकारे लसीकरण याचं IBRचं करणं हे आपल्या गोठ्यामध्ये खूप गरजेचं आहे. पशुपालकांनी हे लक्षात घ्यावं की हा रोग तसा दिसून येत नाही फारसा, किंवा याने काय गाय आजारी पडत नाही किंवा काय, पण हा जर एकदा झाला तर आपली गाय गाभण राहण्यासाठी त्रास देऊ शकते आणि जवळजवळ 50 ते 60% गोठ्यामधल्या ज्या गाया रिपीट होतात ह्या या पद्धतीने होतात. तुमच्या गायीला जर माझावर आल्यानंतर ती असा पुवासारखा सोट टाकत असेल किंवा गाय भरवल्यानंतर 4-5 दिवसामध्ये जर असा पुवासारखा शेंबडासारखा जर स्त्राव टाकत असेल तर ती निश्चित IBR असण्याची शक्यता आहे. आणि अशी त्याची खात्री करण्यासाठी आणि त्याच्यावर योग्य उपचार करण्यासाठी तो जो सोट आहे त्याची तपासणी आणि रक्त तपासणी हे करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्र हो, मी माझ्या 40 वर्षाच्या फील्डच्या अनुभव आणि मी केलेल्या अभ्यासावरून काही गोष्टींची चर्चा आपणाशी करत आहे. माझी अशी विनंती आहे की हे जे व्हिडिओ आहेत हे आपण आपल्या परिचित किंवा आपले जे शेतकरी आपल्या गावामधले आपले जे व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत याच्यावर शेअर करा, म्हणजे सर्वांना या जे माहिती आहे ही मिळेल आणि त्याचा त्यांना फायदा होईल. असो, आता आपण इथून पुढच्या याच्यामध्ये आज आपण IBR या रोगाविषयी, इन्फेक्शियस बोवाइन रायनोट्रकायटिस या रोगाविषयी माहिती घेतली. पुढच्या पॉडकास्टमध्ये आपण अन्य जी कारणं आहेत गाय गाभण न राहण्याची, एक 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 कारणावर आपण चर्चा करू आणि मी आपल्याला हे सगळ्या गोष्टी शेअर जरूर करीन. कृपया माझ्या चॅनेलला आपण सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला वेळच्या वेळी मी जे पॉडकास्ट करीत आहे याची माहिती मिळेल आणि आपल्याला नवीन नवीन माहिती त्वरित उपलब्ध होईल. धन्यवाद.